सोमनाथ भामरे या इथे बावनचाळीच्या एरियामध्ये आम्ही असे वेगवेगळ्या पद्धतीने येत होतो आणि ज्याला जे वाटेल ते पण त्याच्यासाठी आमच्याकडे जागा नव्हती आजूबाजूची जी काही जागा होती ती खड्ड्यांची जागा होती की जिथे योगा करता येणार नाही पण ही जी जागा आहे या जागेला एक अशोक वाटिका म्हणून जे नाव दिलेलं आहे तिथं नैसर्गिक वातावरण आहे परंतु ही जागासुद्धा पूर्वी चाळ असल्यामुळे खोदलेली जागा होती आणि इथे प्रल्हाद म्हात्रे पण रोज सकाळी आणि संध्याकाळी मॉर्निंग वॉक इव्हिनिंग वॉक करत असतात तर त्यांनी ही आमची अडचण बघितली आणि एक दिवस त्यांनी विचारलं की तुम्ही इथे योगा करताय पण तुमची जागा कशी आहे म्हटलं आमची जागा अडचणीची आहे आम्हाला खरं म्हणजे योगाला संपाताळीत जागा पाहिजे असते तर ते म्हणाले ठीक आहे बाकी काहीच नाही एक दिवस त्यांनी आले त्यांची माणसं पाठवली आणि हा जो समोर तुम्हाला जो कट्टा दिसतो आहे लाल रंगाचा हा योगाचा कट्टा त्यांनी करून दिल्यामुळे आम्ही योगासनं करणं काय जे काय रोजची एक्सरसाईज करणं ते अतिशय आम्हाला खूपच फायद्याचं झालेलं आहे जेणेकरून आसनं करताना काही त्रास होत नाही आहे त्यामुळे आम्ही त्यांचे धन्यवाद करतो हे आमच्या वतीने रेल्वे ग्राउंडला करत होतो इकडे कर व प्रल्हादजींनी आम्हाला हा कट्टा तयार करून दिला आणि आता संख्याही भरपूर झाली आणि लोकही व्यवस्थितपणे करतात आणि इथे करत असताना आमची शास्त्रशुद्ध आम्ही योगासनं शिकवतो कुणाचीही तक्रार नाही आणि सगळ्यांना त्याच्यापासून आनंद मानसिक आणि शारीरिक मिळतो हे आमचा उद्देश आहे आणि लोकांनी जास्तीत जास्त येऊन त्याचा फायदा घ्यावा असं आम्हाला वाटतं आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घनू असं ज्ञानेश्वर महाराजांची ओबी म्हणते की आयुष्याचं सार्थक झालं इतकी कर्तव्य झालं आणि म्हणून कदाचित ज्ञानेश्वरी लिहिली त्यांनी आणि तिचा व्याप आख्या जगभर पसरतोय आणि पसरत राहणार आणि म्हणून तेव्हा त्यांनी म्हटलेलं आहे की आजी सोनियाचा दिनू वर्ष अमृताचा घणू म्हणजे फार आनंद झाला त्यांना आज तसाच आनंद मला ह्या बावन चाळीत जेव्हा मी हे सर्व केलं जेव्हा हे सर्व योगासनं करायला वगैरे सदस्य सर्व मंडळी यायला लागली प्राणायाम वगैरे करायला किंवा वॉकिंग करायला तेव्हा या सर्व गोष्टी पाहून मला फार आनंद होतो म्हणजे ती अवस्था झाली माझी की ज्या गोष्टीसाठी मी अट्टाहास केला होता की काहीतरी योगदान घडावं समाजासाठी कारण आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो याच भावनेने या सर्व गोष्टी मी करत गेलो आणि मला तरी वाटतं आज सार्थक झाल्यासारखं वाटतं कसं होतं हे पहिला उकीर्ड होतं की माणूस यायला इथे घाबरायचा वगैरे आणि त्यानंतर ज्या पद्धतीने मी आठ नऊ वर्षापूर्वी इथे मी यायला सुरुवात केली टप्प्याटप्प्याने बाकरी टाकत गेलो उकरीर्डं संपवत गेलो माणसं यायला लागली आणि नंतर एक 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 करून इथे योगासनं आणि प्राणायाम करायला पण माणसं यायला लागले आणि मला स्वतःला असं वाटायला लागलं की आपण यांच्यासाठी काहीतरी कट्टे किंवा चौथरे किंवा पिंपल प पार ह्या सर्व गोष्टी केल्या पाहिजेत जेणेकरून यांना प्राणायाम किंवा योगासनं करायला एकदम सोपं जाईल आणि त्या पद्धतीने मला तरी वाटतं आज माझं ते स्वप्न जे होतं मनातली जी इच्छा होती जी भावना होती जी समाज समाजासाठी आपण काहीतरी देणं लागतो या भावनेने या सर्व गोष्टी केल्या मला तरी वाटतं आज त्याची फलश्रुती आहे असं मी म्हणेन